भैयावरती आणि मस्त गर्दी आली आता या पक्का सामान काय करू, काय घातलं?
घेणार तर काहीच नाही. तर गाईज, आता वाजलं संध्याकाळचं 5. Hello guys, welcome to my vlog. तर आजचा आहे 2 तारीख आणि आम्ही सगळे चालू आहे फार्म हाऊसला 3 दिवसासाठी ते पण. तर जाम मोठा बाहेर लावलं बाहेर. तर ब्लॉग तर जाम मोठा होणार आहे 3 दिवसाचा. हा बघा सगळी माणसं वाईट वाईट करून तयार आहेत. आणि इकडं सगळी रेडी आहे. तर आता जाऊ आम्ही इथला सामान करू. अवस्था काही नाही. तर काही आता बघू शकता, सगळ्यांचा गाडीत वगैरे बसणं चालू आहे. आपली पण गाडी तयार आहे आणि आपला बच्चू आता बघा, बाकी सगळ्या बाहेर उभ्याच आहेत, बघू शकता तुम्ही. आमचा माकड.
गाडी चालवतो.
तर गाईज, आता आम्ही फायनली पोचलो आता पालीला. आता दर्शन घेऊ आणि मग इथनं पुढं जाऊ. बच्चू इकडे, बच्चू आता.
काय बोलतात हे पब्लिक भारी आहेत ना.
सबस्क्राईब वगैरे करा, बोल जरा काहीतरी. आलो आता आम्ही पुढं चालत चालत. पुढं आमच्या मामीचा ब्लॉग चालू आहे. तर आता मी इथं मंदिराच्या आतमध्ये आहेत ना, आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. तर काही आता आमचा दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही इथनं निघतो पुढं.
बाय, चला.
पाऊस पण. तर गाईज बघा, आता ही पूर्ण दिवा चोरत होती, तर हिचा मिशन फसला, डायरेक्ट खाली पडला. बघा बघा कशी चालते.
चला यो भैयावरती आणि मस्त गर्दी आली आता या पक्का सामान काय करू, काय घातला?
घेणार तर काहीच नाही. नुसतीच गर्दी चालू आहे.
शानू कॅमेरा ठेव तिची परत कॅमेरा.
हे बघा, पाकिस्तानी आलं ना आमच्या.
चला, आपल्याला काही बॅग भेटलेले आहे.
पेढं घ्या.
तर गाईज, आता आम्ही पोचलोय फार्म हाऊसला. बघूया सगळी पब्लिक. बघा स्विमिंग पूल. आता जाम कातका झाल्या आणि लय घाण टाकले गाडीत ना खाली.
हम तुम्हारे साथ हैं.
आले आले टांगऱ्या माकवल्या बघा काही.
ए टांगड्या माकोले नाही.
इथं लय मोठी भुक्कड आहे. आमचा आयु.
चल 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 सानवी.
आमचा एवढा. तर काही आता वाजलं 5. आम्ही पाण्यात भिजून वगैरे.
यो साला एक नंबर खोटा आहे पण.
तर काही आता वाजलं संध्याकाळचं 5. आम्ही सगळी यो, यो, यो. तर काही आता वाजलं संध्याकाळचं 5. आम्ही पिऊन बिऊन झालोय ना.
मग मी नीट खाशीलस,
आता बघा सगळ्या वाजलं चहा पिवाला पियाला म्हणजे गोरीच्या पितान.
मग नीट चापी. आमचं बच्चू बघा काही.
गाइस, चाय पी लो, गरम है.
तर गाईज, आता वाजलं संध्याकाळचे 7:30 आणि आता आमची मामी आणि वहिनी जेवण बनवतात. काय मामी बनवतात त्याच्यावाला?
फुलावर भात.
फुलावर भात आणि शेंगा बिंगा सगळं उकरून झाल्या.
कोई न जाने के मेरी मंजिल है कहाँ। पापा कहते हैं बड़ा नाम करेगा। काळोखे काळोखे बैठे हैं मिलके सब यार अपने, सबके दिलों में अरमान ये है। बैठे हैं मिलके अब सारे यार अपने, सबके दिलों में अरमान यही है। वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक की नजर का सपना ये है। कोई इंजीनियर का एक काम करेगा, बिजनेस में कोई अपना नाम करेगा।
मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा. ओके.
तर आता रात्रीचे वाजले 9:15 आणि घड्यामधलं 5. नाही, बघा सगळ्या भुक्कड जेवायला बसल्या. 2 मिनटं यांना थांबता नाही जेवण वस्तूवर. आणि इकडं आतमध्ये जेवण बनवणं सगळं चालू आहे. पुलाव, भात, सलाड वगैरे. पोरं कशा पियाला बसल्या. चेअर्स.